नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जालना मार्केटमध्ये सुपर तुरीचे भाव दहा हजार ते दहा हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. जालना जिल्ह्यासह मराठवाड्यात सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या जालना APMC मार्केटमध्ये तुरीच्या भावात दिवसेंदिवस चढ उतार होत आहे. तुरीचे मालाची आवकमध्ये दररोज वाढ झाली असून त्यामुळे सुपर तुरीचे भाव दहा हजार ते दहा हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल विक्री होत आहे. हरित क्रांती ट्रेडर कंपनी जालना यांनी सांगितल्याप्रमाणे जालना मार्केटमध्ये शेतकरी बांधव तूर विक्रीसाठी माल घेऊन येत आहे. त्यांची एकच अपेक्षा असते की विक्रीसाठी आणलेल्या मालाला भाव मिळावा. आज रोजी सुपर तुरीच्या भावात कमी जास्त प्रमाणात भाव वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांना आनंद झाला आहे. मात्र काही शेतकरी भाव वाढीची आणखीन अपेक्षा करत आहे व काही शेतकरी तूर काढण्याच्या मशागतीस व्यस्त आहे. जालना मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी आणलेल्या सुपर तुरीचे मालाचे भाव वाढल्यामुळे शेतकरी बांधवांचा चेहऱ्यावर आनंद पाहावयास मिळत आहे. तसेच शेतकरी बांधवांना विनंती आहे की घरी साठवणूक केलेल्या तूर, सोयाबीन, ज्वारी, बाजरी आदी माल विक्रीसाठी जालना नवीन मोंढा APMC मार्केटमध्ये घेऊन यावे असे आवाहन आडतीया असोसिएशन यांनी शेतकरी बांधवांना आवाहन केले आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.